नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. चौदा वर्ष आयुष तावडे याने एक नवा इतिहास रचलेला आहे आणि ठाण्याच्या शिरपेचात त्याने मानाचा तुरा जो आहे तो रोवलेला आहे. स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून तो प्रशिक्षण घेत असतो. आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. आयुष, सर्वप्रथम तर ठाणे लाईव्हच्या माध्यमातून तुझं खूप खूप अभिनंदन. काय सांगशील, कशा प्रकारची स्पर्धा होती आणि कसा अनुभव होता?
स्पर्धा वर्ल्डची लॉंगेस्ट होती आणि अनुभव पण चांगला होता. प्रॅक्टिस वगैरे सगळी नीट झालेली म्हणून तो इव्हेंट इझिली करू शकलो. आणि इव्हेंटमध्ये पण इव्हेंट हार्ड होता, पण प्रॉपर ह्याच्यामध्ये फीडिंग वगैरे घेऊन इव्हेंट चांगल्यापैकी झाली.
कैलास सरांचं कसं मार्गदर्शन मिळालं?
कैलास सरांनी पण प्रॉपर सांगितलेलं कसं करायचं आणि प्रॉपर प्रॅक्टिस पण घेतली, त्यामुळे इव्हेंट करू शकलो मी.
तो अनुभव कसा होता जेव्हा तू पोहत होता? बारा तासाचा एवढा मोठा विक्रम केलेला आहेस, तो अनुभव कसा होता? मनामध्ये थोडीफार भीती वाटलेली का?
अशी भीती तर नव्हती, पण इव्हेंट टायमामध्ये नीट कंप्लीट करून मो रँकमध्ये यायचं होतं, हाच एक गोल होता बारा तासामध्ये.
आता पुढे भविष्यात काय ठरवलंयस?
भविष्यात आता इंग्लिश चॅनल्स करायचं ठरवलेलं आहे.
आपण आयुष आयुषचे मार्गदर्शक कैलास सर आपल्यासोबत जोडले, त्यांच्याशी संवाद साधणार. सर, कशा प्रकारची ही स्पर्धा होती आणि आपल्या विद्यार्थ्याने ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे आणि जगात एक मोठा विक्रम केलेला आहे, एवढं कमी वयात एवढी मोठी स्पर्धा त्यांनी संपन्न केली आहे, कसा आनंद होतो?
जगातली सगळ्यात लांब पल्ल्याची स्पर्धा अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी गेले अठ्ठ्याहत्तर वर्ष ती घेतात पश्चिम बंगालमध्ये. एक्क्याऐंशी किलोमीटर ही स्पर्धा असते आणि जगभरातून अठरा खेळाडू आलेले, अगदी स्पेन, मलेशियापासून सगळे खेळाडू होते. काही खेळाडू येऊ शकले नाही या त्यांच्या काही नियम कारणामुळे, पण जगभरातून जे स्पर्धक आले होते त्याच्यामध्ये आयुष हा पाचवा क्रमांकावर फिनिश आला आणि तो अवघ्या चौदा वर्षाचा आहे. या स्पर्धेमधला सगळ्यात लहान जलतरणपटू तो होता. एक्क्याऐंशी kilometre is not a joke, कारण करंट काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी तुमच्या अगेन्स्ट करंट आहे आणि त्याला टाईम लिमिट आहे. साडेबारा तासामध्ये तुम्ही एक्क्याऐंशी किलोमीटर स्पर्धा पार केली तर तुला तुम्हाला स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडियाचं सर्टिफिकेट मिळतं, अन्यथा तुम्हाला ते डिस्क्वालिफिकेशन असतं. तर आमचं बरोबर बारा तास वीस मिनिटात आम्ही स्पर्धा पार करून ते आमचं जे अचिव्हमेंट होतं ते व्यवस्थित पूर्ण केलेलं आहे.
आयुषसोबत आणखीनही स्पर्धक होते.
आयुषसोबत बाकी स्पर्धक होते, पण स्टारफिशचे गेले महिनाभर आम्ही भुवनेश्वरला जी नॅशनल चॅम्पियनशिप झाली फेडरेशन ऑफ इंडियाची, त्याच्यामध्ये आमची निधी सामंत हिने एक सुवर्ण, चार चार रौप्य आणि एक कांस्य असं घवघवीत यश भेटलं. त्याच्यानंतर पुढच्याच आठवड्यात बँकॉकला एशियन चॅम्पियनशिप झाली, जी इन्व्हिटेशन एशियन चॅम्पियनशिप होती. त्याच्यामध्ये आमच्या छोट्या रेयांश खामकरला दोन ब्रॉ सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ असे भेटले. आणि खनक कडे आज काही कारणास्तव इथे येऊ शकले नाही, तिला देखील एक सुवर्ण आणि द एक कांस्य आणि दोन ब्रॉन्झ असे भेटले तिला. तर आज त्याच्यानंतर आयुष तावडेचं इमिजिएटली पुढच्या महिन्यात म्हणजे या आत्ता दोन दिवसापूर्वी पश्चिम बंगालला जागतिक लांब पल्ल्याची स्पर्धा होती. म्हणजे स्टारफिशमध्ये नॅशनलला देखील मेडल घेणारे आहेत, एशियनला देखील मेडल घेणारे आहेत आणि वर्ल्ड लेवलला देखील मेडल घेणारे स्विमर आपल्याकडे आहेत. आणि या सगळ्यांचा मी खास करून आभार मानतो की आमच्या ठाणे महानगरपालिकेने आम्हाला वेळोवेळी हा तरण तलाव उपलब्ध करून दिला. महानगरपालिकेचे आयुक्त म्हणा, आमचे जलतरण संघटनेचे अध्यक्ष निरंजन डावखरे म्हणा, त्याच्यानंतर इथले व्यवस्थापक म्हणा, आमच्या मिनल पालांडे मॅडम म्हणा, यांनी वेळोवेळी आम्हाला हेल्प केल्यामुळे आम्ही या एका महिन्यात एवढ्या मोठ्या स्टारफिश घेऊ शकलो.
स्टारफिश फाउंडेशनच्या स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमात माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. कारकिर्दीच्या कामाबद्दल काय सांगाल फाउंडेशनच्या?
फाउंडेशनची कारकीर्द जसं मी तुम्हाला म्हटलं की शासन आणि जे स्पोर्ट्स लवर आहेत हे जर एकत्र आले तर याच्यामध्ये नक्कीच भरीव कामगिरी होऊ शकते. आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण एक स्टारफिश आहे. शासन आम्हाला वेळोवेळी सपोर्ट करतं आणि जे पॅरेंट्स आहेत किंवा स्पोर्ट्स लवर आहेत ते त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन, कोचेस उत्तम दर्जाचे इथे आहेत, त्यामुळे स्टारफिश नॅशनल असू दे, एशियन चॅम्पियनशिप असू दे, वर्ल्ड चॅम्पियनशिप असू दे, आम्ही कधी मेडल खाली घेतल्याशिवाय येत नाही, मेडल आम्ही घेऊनच येतो. आणि त्यामुळे मुलांची पण तेवढी मेहनत आहे, मुलांचं डाएट, त्यांचं एक्सरसाइज, त्यांचं फिजिओ, पालकांचं डिवोशन आणि कोचेसची मेहनत, या सगळ्याचा मिक्स त्याच्यामुळे यश साध्य झालेलं आहे.
दीदी, कसा अनुभव होता? तू पण या स्पर्धेत सहभागी झाला,
हो, मी नॅशनलला भुवनेश्वरला गेलेली, तर कोचनी, माझ्या पॅरेंट्सनी खूप मेहनत घेतलेली माझ्यासाठी, त्यामुळे मी आत्ता इथपर्यंत पोचू शकली आहे.
सरांचं कसं मार्गदर्शन तुला मिळालं?
सर माझी वेळोवेळी प्रॅक्टिस एकदम प्रॉपर घेत होते, त्यामुळे.
आयुषचे पालकही आपल्यासोबत जोडलेत. सर, आपल्या मुलाने ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलाय, कसा आनंद होतो?
आनंद तर भरपूर आहे, कारण एक्क्याऐंशी किलोमीटर ही मोठी स्पर्धा होती आणि त्यात चौदा वर्षाचा सगळ्यात यंगेस्ट प्लेअर होता आणि त्यांनी जे वेळ होती साडेबारा तासाची त्याच्या आत ते पूर्ण केलेलं आहे, त्याच्यासाठी आनंद खूप आहे.
एक चिमुकलाही आपल्याला पाहायला मिळतोय, रियांश खामकर, आपण त्याच्याशी पण संवाद साधू. काय सांगशील, कशी स्पर्धा होती,
छान.
कोणते कोणते मेडल मिळाले तुला?
दोन सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ.
सर, अनेक विद्यार्थी, अनेक स्पर्धक आवड असते त्यांना स्विमिंगची, पण ते घाबरतात, त्यांना काय मार्गदर्शन?
हां, सगळ्यात पहिलं म्हणजे स्विमिंग हा लाईफ सेव्हिंग स्किल आहे. स्विमिंग कॉम्पिटिशन तर आलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्याच्यापेक्षा तुम्ही सर्वात पहिले स्विमिंग सगळ्यांनी शिकलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचा जीव वाचवण्यासाठी हे या गोष्टी शिकल्या पाहिजेत. लाईफ स्किल स्किलमध्ये तुम्हाला स्विमिंग मस्ट आहे. मी तर बोलतो ठाण्यातल्या काय राज्यातल्या सगळ्या घराघरात सगळ्यांना स्विमिंग हे आलंच पाहिजे, जेणेकरून तू काही पूर परिस्थिती आली किंवा काही असं होऊ नये, पण काही दुर्घटना घडली तर त्यांनी जेणेकरून स्वतःचा जीव स्वतः वाचू शकतो. आणि जास्तीत जास्त लहान जलतरणपटूंनी स्विमिंगला जॉईन करा, जेणेकरून फ्युचरमध्ये त्यांचं प्रगती होत राहील. आयुष मला वाटतं वयाच्या चौथ्या वर्षापासून स्विमिंग करतोय, निधी वयाच्या चौथ्या वर्षापासून स्विमिंग करतोय, त्यांचं फळ त्यांना आत्ता मिळतं आहे. पेशन्स आहे, पेशन्सने हळूहळू करून हे करतोय. आणि हा छोटा तर अगदी मागच्या चार महिन्यापूर्वी स्विमिंग चालू केलं त्यांनी आणि त्याच्यात त्यांनी एवढं फार चांगलं अचिव्हमेंट केलेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून हे सगळे विद्यार्थी प्रशिक्षण घेत असतात आणि चौदा वर्ष आयुष तावडे याने एक नवा इतिहास रचलेला आहे. ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे. एक्क्याऐंशी किलोमीटर सागरी अंतर त्याने अवघ्या बारा तासात पूर्ण केलेला आहे आणि स्टारफिश स्पोर्ट्सच्या माध्यमातून तो प्रशिक्षण घेत असतो. आणि आताच आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आयुष तावडे आणि त्याच्या प्रशिक्षकांसोबत संवाद साधला आहे. अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या अपडेट मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.